की आपण आपल्या हातून ही संधी न घालवता 100% आपण त्या ठिकाणी प्रयत्न कराल अशी अपेक्षा आहे सर.
बरोबर. ज्या आता बघा प्रशिक्षणार्थी काही अडचणी आहेत, जे काही संपणार नाहीत.
मी सर उद्या
मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, 35 वर्षाच्या वयाच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या जॉईनिंगच्या पूर्वी 35 वर्ष जर पूर्ण झाले नसतील तर तुम्हाला जॉईनिंगच्या मध्ये सुद्धा व्हायला नको. तुम्ही जाऊन थेट जिल्हा सहाय्यक आयुक्तांना म्हणा, जर तुम्हाला आमचं वय 35 वर्ष प्रशिक्षणादरम्यान जर पूर्ण होणार होतं हे जर माहित होतं तर मग तुम्ही आम्हाला का जॉईन करून घेतलं, असं थेट त्यांना विचारा. त्याच्यामुळं 35च्या वयाचं काय लईच प्रसन्न.
सर तुमचा हा जो मुद्दा ज्या दिवशी आपण सांगितले सर की 35 वय जेव्हा 35 वय संपणार आहे त्याच्या अगोदर 2 महिने 4 महिने संपताना तुम्ही घेतलेत ना तुम्हाला कामाला सर.
हा.
मग आता काय अडचण आहे तुम्हाला?
नाही, ते काय होऊन राहिलं बाबा.
ते बोलू शकत नाही का तिथं? नाही, तुम्ही लेखी द्या, लेखी द्या, नाहीतर आम्ही आंदोलन करतो.
हा, बरोबर.
तुम्ही लेखी द्या, नाहीतर आंदोलन करतो. आता एक प्रश्न केला की अकोल्याला बाबा तुम्ही भेट कधी देणार आहे? मी अकोल्याला येणार आहे 100%. मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये येईन त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या आमदारांना भेटणार आहे सर. मी प्रत्येक जिल्ह्यातल्या आमदाराला भेटणार आहे. जर माझा दौरा चालू झाला तर प्रत्येक जिल्ह्यातल्या आमदाराला भेटून वैयक्तिक निवेदन देऊन त्यांना सांगून विनंती करून हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत हे त्यांना पटवून देऊन, पण त्या आमदाराकडे जात असताना तुमच्या तालुक्यामध्ये माझी एवढी मुलं काम करतात हे सांगण्यासाठी माझ्याकडे डाटा पाहिजे.
हो ना, की एवढी मुलं तरी आहेत माझ्याकडे, नाही तर मग ते उगाच व्हायचं, ते म्हणतील कोणते मुलं का असे नाही कार्यकर्ते. म्हणजे आपली आपली परिस्थिती बाबा अशा राष्ट्रीय पक्षासारखी झाली की ज्याचा फक्त एकच अध्यक्ष आहे, एक अध्यक्ष आहे आणि एक उपाध्यक्ष आहे, परंतु ते <laughs> पक्ष राष्ट्रीय आहे.
हा. हा,
<laughs>
अवघड काम आहे.
अवघड म्हणजे फारच अवघड काम झालं.
आणि ह्याचा आपल्यामध्येच अध्यक्ष उपाध्यक्षपेक्षा आपल्याकडे तो डाटा जो आहे, हे नेतृत्व मी असेल किंवा अजून दुसरं कोणतं नेतृत्व असेल सर, ते सगळ्यालाच उपयोगाला येणार आहे सर, ते दाखवण्यासाठी तुम्हाला. तुमच्याकडे ते त्या गोष्टीवर तुम्ही काम करणं गरजेचं आहे ना सर.
बरोबर. हो.
तुमचं जास्त काम चांगलं आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला काय सांगितलं
हो.
की माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांना बोलायला लावणार म्हणजे लावणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. तुमच्या चॅनलवरती, गुरुजन चॅनलवरती तुम्ही 2 प्रश्न विचारणार सर, काय होणार ह्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नाचे सर? आपण ही योजना काढलेली आहे आणि तुमची लाडका भाऊ योजना ही तुमच्या नावावर निघालेली योजना आहे, काय करणार ह्या मुलांच्यासाठी? हा प्रश्न तुमचा त्यांना असणार नाही.
क्या बात है.
अशा पद्धतीची भूमिका असेल साहेब.
आणि तेवढं मी करू शकतो सर, काय अडचण नाही. मी त्यांना भेटणारच आहे. फक्त मी सांगितलं की 12 तारीख आहे. माझी विनंती आहे की 36 जिल्ह्यामध्ये जे मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण विद्यार्थी आहेत, जर तुम्ही संघटित नाही झाले तर मग मला 36 जिल्ह्यातले विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जाऊन त्यांना सत्कार करून माझ्या डोक्यावर खांद्यावर घेण्याचं काम मी 100% करणार आहे सर.
बरोबर. आपला एक मेसेज आला की पालघर जिल्ह्यामधून मी एक मेसेज टाकला की बा मोबाईल नंबर द्या, नाव द्या, तर ते म्हणले फक्त 1% विद्यार्थ्यांनीच रिप्लाय केला, म्हणून तर ते जिल्ह्याचं नाव पडलं पालघर, घरी बस, पालघर, घरातच बस. आता असं नको व्हायला. मी काय अपमान नाही वगैरे करून राहिलो, परंतु वस्तुस्थिती आहे ते. जर आता 1% विद्यार्थी जर रिप्लाय करत असतील तर काय म्हणायचं? कमी आहेत विद्यार्थी, ऍक्टिव्ह विद्यार्थी फार कमी आहेत. हा, त्यांच्या माहेरचे आहेत.
नाही सर, एक महिला आणि ते जर काय करायला लागले, काय म्हणायचं आहे की त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी मिळून जर ते त्या त्यांना बळ दिलं, तुम्ही सगळ्यांनी मिळून जर ताकद लावली की पुन्हा प्रॉपर मुंबईमध्ये आहेत सर इकडली माणसं घेऊन. आज एक दुसरी गोष्ट मला बघायला भेटली की मुंबईमध्ये मी एका साहेबांना फोन केला होता, API साहेबांना, की ते मला म्हणले की बाबा बंदोबस्त आहे. मी म्हणलं कुठं बंदोबस्त आहे? तर ते म्हणले मुंबई आझाद मैदानावरती बंदोबस्त आहे. तर भायखळ्यावरून चालत यायला लागलेला आहे, भायखळ्यावरून चालत यायला नाही. मी म्हटलं मग मुंबईमध्ये चालत जाऊ देत नाही म्हणतात, तिथं काय अडचण नाही? नाही नाही म्हणे तशी काय अडचण नाही, त्यांनी परवानगी काढलेली, चालत येतात. म्हणजे मला काय म्हणायचं की जर समजा आपल्या भविष्यामध्ये आपल्याला आझाद मैदानावरती जायचं नाही.